आनंद लुटायचा म्हटलं तर आनंदाचं अस्तित्व अत्यंत महत्त्वाचं आहे. आनंद असेल तरच त्या आनंदाला लुटता येतं. जर आनंद नसेल तर त्या आनंदाची लयलूट कशी करणार बाबा? आणि जीवनामध्ये आनंद हवा असेल, जीवनामध्ये सुख हवं असेल, सौख्य हवं असेल, तर त्यासाठी जीव जो आहे तो निरंतरपणे प्रयत्नशील असतोच. होय, प्रत्येक जीव जो आहे तो सुख प्राप्त करण्यासाठी, सौख्य मिळवण्यासाठी, आनंद प्राप्तीसाठी निरंतरपणे प्रयत्नशील असतो. मात्र प्रयत्न करून सुद्धा प्रत्येक जीवाला सुख प्राप्त होतच असं नाही, सौख्य प्राप्त होतच असं नाही, आनंद मिळतोच असं होत नाही बाबा. अरे मग मी प्रयत्न करणं टाकून द्यायचं का बाबा? कारण प्रयत्न करून मला सुख मिळत नाही, प्रयत्न करून मला सौख्य मिळत नाही, प्रयत्न करून मला आनंद मिळत नाही, माझी इच्छा पूर्ण होत नाही, म्हणून मी प्रयत्न सोडायचे का बाबा? तर अजिबात नाही. प्रयत्न करणं कधीच थांबवायचं नाही. प्रयत्न करणं माणूस कधी थांबवतो? जेव्हा तो जीवनामध्ये निराश होतो आणि त्याच्याकडे डिप्रेशन येतं, म्हणजे तो हताश होतो आणि म्हणतो काहीच करून काय होत नाही, मग कशाला करायचं? अरे बाबा, काहीच करून जरी काही झालं नाही, काहीच करून जरी तुला काही प्राप्त झालं नाही असं तुला वाटत असेल, त्यामुळे तुला जीवनामध्ये सुख नाही मिळत, सौख्य मिळत नाही, आनंद मिळत नाही, असं जरी होत असलं तरी तू काही तुझे प्रयत्न टाकायचे नाहीत. त्यासोबत एक गोष्ट करायची, त्या प्रयत्नांच्या सोबत एक गोष्ट करायची आणि ती म्हणजे स्वामी चरणी प्रार्थना करायची बाबा. स्वामी चरण घट्ट धरायचे, स्वामी नाम मुखात आणि हृदयात बसवायचं आणि स्वामींना सांगायचं, स्वामी अहो आपल्याच कृपेनं आणि आपल्या सामर्थ्यानं माझ्याकडून असं वेगवेगळ्या प्रकारचं कर्म घडतंय, वेगवेगळे प्रयत्न माझ्याकडून घडतायत, पण तरी सुद्धा माझ्या प्रयत्नांना यश येत नाही. माझ्याकडून घडणाऱ्या कर्मांचा परिपाक म्हणून मला सुख मिळत नाही स्वामी, मला सौख्य मिळत नाही, माझ्या जीवनामध्ये आनंद नाही स्वामी, मी काय करू? मला जेवढं शक्य होतं ते मी केलंय, आपणच करून घेतलंय, आणि यापुढे माझ्याकडून काही घडेल असं मला वाटत नाही, तरी आता आपणच काही ते करा, आपणच माझ्या जीवनामध्ये मला सुख सौख्य द्या, मला आनंद द्या. आणि असं जेव्हा आपण स्वामींना सांगतो, अशी जेव्हा आपण अत्यंत दीनपणे स्वामी चरणाशी प्रार्थना करतो, ते परब्रह्म भक्तवत्सल, प्रचंड भक्ताविषयी प्रेम आणि अभिमान असलेलं ते परमतत्व निश्चितपणे भक्ताला प्रतिसाद देण्यासाठी उठून उभं राहतं. आणि भक्ताला काय म्हणतं, अरे तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज जरी तुला तुझ्या कर्मांचं फळ मिळत नसलं, आज जरी तुला तुझ्या समोर कठीण प्रसंग आहे असं वाटत असलं, आणि उद्या कदाचित यापेक्षाही वाईट काळ तुझ्या दृष्टीस पडला तरी सुद्धा तू डगमगू नकोस, कारण ज्या क्षणी तुझा वाईट काळ संपणार आहे तो मीच संपवणार आहे. आणि त्याच क्षणी तुझ्या जीवनामध्ये माझ्याच कृपेनं सुख सौख्याचा सूर्योदय होणार, आनंदाचा सूर्योदय होणार, आणि तुझं जीवन आहे ना बाळा, ते निश्चितपणे मी सुखाचं, समृद्धीचं, सौख्याचं आणि आनंदाचं करणार, कारण हे माझं तुला अभिवचन आहे. आणि म्हणून तू काय कर, तू निरंतरपणे प्रयत्नशील राहा, तुझ्या प्रयत्नांना फळ देण्याचं काम मी करतो.